नमस्कार मंडळी, आज आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी झटपट बनणारी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजेच बटाट्याच्या काचऱ्या. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 4 ते 5 मध्यम आकाराचे बटाटे त्याच्यावरचे साल काढून अशा पद्धतीने त्याच्या काचऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवे असेल तर बटाट्याच्या बारीक बारीक फोडीसुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे गॅसवरती ऑलरेडी मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये साधारण 3 चमचे मी तेल ओतून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये तेलाचा वापर कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरं मोहरी घातलेला आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. इथे मी पाव चमचा हिंग घालत आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेले लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. इथे मी 2-3 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण बटाट्याच्या काचऱ्या घालायच्या आहेत. बटाट्याच्या काचऱ्या मी पाण्यामध्ये ठेवल्या होत्या जेणेकरून हे काळे पडणार नाही. आता या बटाट्याच्या काचऱ्याला आपण तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. आता हे सगळं मी व्यवस्थित असं परतून घेते. बटाट्याच्या काचऱ्या लहान मुलांना डब्यामध्ये खूप आवडतात, कारण प्रत्येक लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांनासुद्धा बटाटा हा प्रिय आहे. तर घाईच्या वेळी तुम्ही झटपट अशी ही रेसिपी करू शकता आणि चवीलासुद्धा खूप छान आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर इथे मी साधारण 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. लहान मुलं जर का तिखट खात नसेल तर तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी ठेवू शकता. आता हे लाल तिखट आणि हळद व्यवस्थित असं आपल्याला बटाट्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व आता गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे आणि लो फ्लेमवरती छान हे मिक्स करून घेत आहे. आता तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित असं मी लाल तिखट हळद व्यवस्थित मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आता आपण हे परतून घ्यायचे आणि तुम्ही इथे बघू शकता झटपट अशी आपली बटाट्याची काचऱ्याची भाजी तयार होत आहे. आता आपल्याला वाफ द्यायची आहे. वाफ दिली की झटपट अशी ही बटाट्याची काचऱ्याची भाजी तयार होते. आता आपल्याला 4 ते 5 मिनिटभर याला वाफ द्यायची आहे आणि वाफ दिल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बटाट्याच्या काचऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बटाट्याचे काप जर का आपण पातळ केले तर भाजी पटकन अशी वाफली जाते. जर का बटाट्याचे काप जाडसर असतील तर पटकन वाफली जात नाही. आणि आता मस्त गरमागरम असे हे आपले बटाट्याचे काचऱ्या तयार झालेले आहेत. तर गॅस बंद करते आणि मस्त गरमागरम हे काचऱ्या मी सर्व करून घेते.
तर ही भाजी तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी करू शकता. झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि चवीलासुद्धा एकदम उत्कृष्ट लागते. तुम्हाला हवं असेल तर यावरती बारीक अशी कोथिंबीरीसुद्धा तुम्ही घालू शकता. तर कोथिंबीरी नसेल तरीसुद्धा ही भाजी खूप टेस्टी लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.